आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीमची घोषणा केली. या महिन्यापासून होईल लागू. जाणून घ्या किती आणि कशी मिळेल पेन्शन. सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतरच्या आर्थिक सुरक्षिततेचा विचार करून ही नवीन पेन्शन योजना सुरू केली आहे. ही योजना जुन्या पेन्शन योजने ओ ओ पी एस आणि राष्ट्रीय पेन्शन प्रणाली एन पी एसच्या काही फायद्यांना एकत्र करून तयार केली आहे. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी unified pension scheme U P एसची घोषणा केली आहे. ही योजना एक एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतरच्या आर्थिक सुरक्षिततेचा विचार करून ही योजना नवीन पेन्शन योजना सुरू केली आहे. ही योजना नव जुन्या पेन्शन योजनेस ओ पी एस आणि राष्ट्रीय पेन्शन प्रणाली एन पी एसच्या काही फायद्यांना एकत्र करून तयार केली आहे. यू पी एसचे उद्दिष्ट कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर निश्चित निश्चित पेन्शन देऊन आ त्यांची आर्थिक स्थिरता आणि सन्मान टिकवून ठेवणे आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार unified pension scheme U P S. Unified pension scheme U P S एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. ही योजना अशा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी असेल जे आधीपासून एन पी एस अंतर्गत नोंदणीकृत आहे आणि सरकारने ठरवलेल्या अटीचे पालन करतात. युनिफाईड पेन्शन स्कीमचा लाभ फक्त त्या कर्मचाऱ्यांना मिळेल ज्यांनी किमान दहा वर्षे सेवा पूर्ण केली आहे. सुपरन्युएशन निव निवृत्ती दहा वर्षाची सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या तारखेपासून पेन्शन मिळेल. एफ आर छप्पन जे अंतर्गत निवृत्ती जे कर्मचारी कोणत्याही शिक्षेशिवाय या प्र प्रावधानाअंतर्गत निवृत्त होतात त्यांनाही निवृत्तीच्या तारखेपासून पेन्शनचा हक्क असेल. स्वेच्छानिवृत्ती व्ही आर एस पंचवीस वर्षे किंवा त्याहून अधिक सेवा केलेल्या कर्मचाऱ्यांना व्ही आर एस घेतल्यावर त्यांना सामान्य निवृत्ती वयावर सुरू होणारी पेन्शन मिळेल. यू पी एसचे फायदे ज्यांना मिळणार नाहीत. यू पी एसचा अशा कर्मचाऱ्यांना मिळणार नाही जे राजीनामा देतात, सेवेतून काढून टाकले जातात किंवा बडतर्फ होतात. पेन्शनची गणना आणि फायदे. यू पी एस अंतर्गत पेन्शन कर्मचाऱ्यांच्या अंतिम पगार आणि सेवाकालाच्या आधारावर ठरवली जाईल. पूर्ण पेन्शन पंचवीस वर्षे किंवा त्याहून अधिक सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या बारा महिन्याच्या सरासरी बेसिक पेच्या पन्नास टक्के पेन्शन मिळेल. अनुपातिक पेन्शन पंचवीस वर्षापेक्षा कमी सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवेनुसार पेन्शन मिळेल. किमान हमी दहा वर्षे किंवा त्याहून अधिक सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांना किमान दहा हजार रुपये मासिक नि निश्चित पेन्शन दिले जाईल. मृत्यूनंतर कुटुंबासाठी फायदा. जर पेन्शनधारकाचा मृत्यू झाला तर त्यांच्या विधवा विधुराला पेन्शनच्या साठ टक्के रक्कम मिळेल. ही pension superannuation V R S किंवा एफ आर छप्पन जे अंतर्गत निवृत्तीच्या तारखेपासून दिली जाईल. महागाई भत्ता आणि इतर फायदे. यू पी एस अंतर्गत कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला मिळणाऱ्या पेन्शनवर महागाई भत्ता डी आर लागू होईल. हा भत्ता पेन्शन सुरू झाल्यानंतर लागू होईल. याशिवाय निवृत्तीच्या वेळी प्रत्येक सहा महिन्याच्या सेवेसाठी मासिक वेतन बेसिक अधिक डी एच्या दहा टक्के रक्कम एकरकमी दिली जाईल. ही रक्कम मासिक पेन्शनवर परिणाम करणार नाही. लागू होण्याची तारीख आणि बदल. यू पी एस एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून पूर्णपणे लागू होईल. कर्मचाऱ्यांना एन पी एस आणि यू पी एस ह्यामधून पर्याय निवडण्याची संधी मिळेल. पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना ह्या योजनेचा लाभ घेण्याचा पर्याय दिला जाईल. त्यांच्यासाठी सरकार टॉप अप पेमेंट प्रक्रिया लागू करेल, ज्यामुळे नवीन पेन्शन योजनेत सहभागी होऊ शकतील. योजनेचे फायदे. युनिफाईड पेन्शन स्कीममुळे सरकारी कर्मचाऱ्यांना निश्चित आणि सुरक्षित पेन्शनची हमी मिळेल. हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या आर्थिक भविष्याला सुरक्षित करण्यासोबत ओ पी एस आणि एन पी एस या दोन्ही योजनांच्या फायद्यांना एकत्र करण्यासाठी महत्त्वाचा ठरेल.